माझं पत्र धन्याला
हॅलो, अभयपत्र. जीवाजी पंतास कळवाय की मौजे देहपूरची वागणूक उत्तम सदोर्मित चालू आहे. ऐसे तुम्ही लिहून कळवले तेने करून धन्यास फार संतोष झाला. जाणवणी धन्याने तुमच्या गावची आबादी करता ज्ञान वैराग्यसह शांती दया क्षमा हे ताबडतोब रवाना केले. मौजे मजकुरी पाहताच यांचा अंगीकार करून पुढील वायवाट सुरू करणे.
हा
या कामी कुणाची हरकत धरू नये. मागून स्वधर्मपंतांची स्वारी येणार आहे.
बर
तुम्ही आपल्या हुशारीत राहणे, लिहिल्याप्रमाणे वर्तणूक ठेवणे, एका जनार्दनी शरणे. अभयपत्र.
शाबास.
हॅलो आव भार बोलतो बोला बोला तुम्ही सांडा रे गलबला. बोला बोला तुम्ही सांडा रे गलबला.
महार बोलता बोला बोला तुम्ही सांगा गलबला. आणि शेत वर्षाचा नियम भरला ना आता हुशार राखीची माय माप द्वारण. हे महार बोलत
बोला बोला तुम्ही सांडा रे गलबला. बोला बोला तुम्ही सांडा रे गलबला. बोला बोला तुम्ही सांडा रे गलबला. बोला बोला तुम्ही सांडा रे गलबला.
दोन तीन. ये हिले माझी चिचिटी बोलून आधी झालं उठवते
भले बुवा
आणि ओंगळवणी करायला ते घेईन कोण सोडविना तिची माय बाप
ए कोण सोडविल कोण सोडविल कोण सोडविल कोण सोडविल एक दोन तीन.
काय काहीतरी हित करा, काहीतरी हित करा,
हॅलो महाराज, लय हित केले वर्णात आहे बरं का, बोला आहे नंतर तुमचं हित.
काहीतरी हित करा. काम क्रोध प्रत्यासार
भले भले
आणि नामस्मरण लक्ष धरा, हाची विचार करा तिची माय माप जोहार.
पाटील आणि
चला की चावडीवर नका
करतोय ज्वार, चला की जाऊडी
मागील बाकी अवघी झाडा, मागील बाकी अवघी झाडा,
कसं वाजवा
नाही तर पायी पडेल घोडा आणि बसवयाचा तुमचा घोडा राहील घरच्या घरीच माय बाप.
राहील घरच्या घरी राहील घरच्या घरी राहील घरच्या घरी राहील घरच्या घरी राहील घरच्या घरी
शरण का जनार्दनी माया बाप त्यांच्या धनी,
भले वाजवा
आणि लक्ष लावा त्यांच्या चरणी आणि हाच हाच
भले हाची विचार करा जी मायबाप द्वार. पाटील
काय विचार आहे?
बसतो घोंगड्या वरण करतोय झार, बसतोय घोंगड्या. हा बसतोय घोंगड्या वरण करतोय झार, बसतोय घोंगड्या वरण करतोय झार. मी बसतोय घोंगड्यावर, बसतोय घोंगड्यावर, मी बसतोय घोंगड्यावर, बुवा बसतोय घोंगड्यावर.